नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज न्यू इयर स्पेशलसाठी पनीर क्रिस्पी कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पनीर घेतलेलं आहे आपण, दोनशे पन्नास ग्रॅम पनीर आहे हे. ह्याचे छान छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे आपल्याला. हे सर्व पीस हे सारखे आकाराचे कापून घेऊया आपण. आता हे कापून झालेलं पनीर आहे, यामध्ये आपण तीन टेबलस्पून आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि ते छान असं याला कोट करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकलंय अर्धा चमचा आपण यामध्ये. काळी मिरी पावडर आपल्याला आवडत असेल तर आपण पाव चमचा यामध्ये टाकली तरी चालेल. कोटिंग करून झाल्यावर दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट देऊन झाल्यानंतर आपण हे तळून घ्यायचं. एक एक पीस असं तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिकटत नाही. फारही जाळायचं नाहीये याला. दोन ते अडीच मिनिटं, दोन मिनिटं फक्त आपण तळून घेऊया आणि काढून ठेवूया. आता इथे तेल गरम करून घेतलंय पॅनमध्ये, आलं लसूण घातलंय एक एक चमचा प्रत्येकी चॉप करून, हिरवी मिरची घातली दोन कापून, कांदा घातला एक. आता सॉसेस आहे हे, रेड चिली सॉस दोन चमचा, टोमॅटो सॉस दोन चमचे घातलेले आहे आपण, सोया सॉस घातलेला आहे एक चमचा आणि व्हिनेगर घातलेला आहे आपण एक चमचा. येथे कॉर्नफ्लॉवर एक चमचा पाण्यामध्ये मिक्स करून येथे टाकून घेतलंय आपण. आता छान आपला सॉस तयार झाला आहे. आता जे पनीर आपण तळून घेतलं होतं ते थोडंसं थंड करून पुन्हा याला एक शॉक देऊन घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा मिनिटासाठी आपण थोडंसं तेलात, गरम तेलात टाकून लगेचच काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पनीर क्रिस्पी होतात छान. आता हे तळलेले पनीर आपण सॉसमध्ये टाकून घेऊया. एक ते दोन मिनिटं फक्त आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी कांदापात टाकून घेऊया वरून आणि पांढरे तीळ आहे हे, हे सुद्धा एक चमचा आपण येथे टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकलंय आपण चवीपुरतं. फार झटपट बनणारी स्वादिष्ट अशी डिश आहे, नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जर पनीर क्रिस्पी आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.